हॅलो.
हॅलो.
हां, नमस्कार.
हां, बोला.
हां, कुठून बोलत आहे?
नमस्कार. मी पुण्याहून बोलतो आहे.
पुणे, बरं. आणि लग्नाचं कोण आहे?
लग्नाचं मी स्वतःच आहे.
तुम्ही स्वतःच आहात, बरं बरं. आणि जात कुठली?
आम्ही 96 कुळी मराठा.
मराठा, बरं. आणि हे म्हणजे 1900 कितीमधले आहात?
आम्ही 1991.
91, ओके. बरं, आता तुम्ही मूळ पुण्याचेच?
काय म्हणताय?
मूळ कुठले, पुण्याचेच?
मूळ पुण्यातले आम्ही. पुण्यातले, आमचं गाव वीर.
वीर, हां, वीर, कळलं कळलं.
हो, पण आम्ही पुण्यामध्येच राहायला आहे.
बरं. हां.
आणि आमच्या पुण्यामध्ये एक भुगावला तिथे एक घर आहे, तिथे एक फ्लॅट आहे आणि मॉडेल कॉलनीमध्ये एक फ्लॅट आहे.
हां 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 हां. बरं, आणि भावंडं किती तुम्ही?
मी एकटाच आहे.
तुम्ही एकटेच, हां.
बहिणीचं लग्न झालं आहे.
हां हां.
बहिणीचं लग्न होऊन खूप 10-12 वर्ष झाली.
बरं बरं. आणि आई वडील?
आई वडील आहेत ना, दोघे आहेत.
काय करायचे ते?
आई घरीच असते.
हां.
वडील आता काम करतात, वडील ड्रायव्हर आहेत.
कशामध्ये?
कंपनी एक इमोगे एक फ्रँकिन म्हणून तिथे आहे.
हां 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 हां. बरं बरं बरं. आणि तुम्ही आता तुमचं शिक्षण काय आहे?
माझं शिक्षण ग्रॅज्युएट झालेलं आहे.
ग्रॅज्युएट. आणि काय काम करता?
मी आत्ता अकाउंटंट आहे.
हां. आणि म्हणजे BCom झालात?
कंपनी रिलायन्सला. हो, BCom झालेलं आहे.
हां हां हां. बरं, आणि पगार किती आता?
आत्ता माझं इन 35,000 येतो. कट वगैरे सर्व.
35. ओके, बरं. आणि लोन वगैरे काय आहे का?
लोन फक्त माझं एक फ्लॅटचं, आता रिसेंटली जो फ्लॅट आहे त्याचाच लोन आहे.
हां हां.
त्याचं पण जास्त नाही, 3-4 वर्षच राहिलेली.
अरे वा, अरे वा. हां, मस्त. ठीक आहे, चालेल. तुम्ही स्वतः काढला होता ते?
हो, मला आईने थोडे अर्धे पैसे दिले होते, बाकी मी भरले होते.
अरे वा, हां हां हां. ठीक आहे, ठीक आहे. चांगली गोष्ट आहे, गुंतवणूक पाहिजे अशी. कारण कसं बाकी नको ते आपण गाड्या वगैरे घेतो, त्यापेक्षा अशी गुंतवणूक पाहिजे स्थिर.
हो.
बरं.
नाही नाही, ते आईने मला सांगितलं की असं असं कर तू, पुढे उपयोगाला येईल, अजून एक घर घेऊन टाक, आज ना उद्या उपयोगाला येतं.
हो, खरं आहे. खरं आहे, खरं आहे, खरं आहे. बरं वाटलं.
म्हणून मग.
हो हो.
हो.
आणि आणि ठीक आहे, चालेल. आणि मग तुम्ही मराठा आणि 1900 किती 92 बोललात ना?
91, 91.
91, सॉरी, 91. हां, बरं. ठीक आहे, चालेल. आणि घर वगैरे कसं आहे हे फ्लॅट हे दोन आहेत आणि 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 कुठे घर आहे का?
दोन घरं आहेत, दोन घरं आहे आमची.
हां.
एक भुगावमध्ये, एक चांदणी चौकाच्या पुढे भुगाव म्हणून आहे, तिथे आमचं स्वतःचं एक फ्लॅट असतं.
हां.
आम्ही रिसेंटली नवीन फ्लॅट घेतला, एक 2-3 वर्षच झाली.
हां.
आणि त्याच्यानंतर एक आमच्या मॉडेल कॉलनीमध्ये शिवाजीनगर जिथे आहे ना, तिथे एक 3 मजली घर आहे आमचं.
हां. 3 मजली घर आहे. बरं बरं. हां.
हो.
बघा, ही माहिती जर विचारली नसती तर ही लपणार होती माहिती.
हां, किती सुंदर माहिती दिलात तुम्ही.
बरोबर आहे.
बरं, ठीक आहे. बरं, आणि चालेल. हे आता आई वडील आहेत ना?
हो, आई वडील आहेत ना मला. आई वडील आहेत, मी एकटाच आहे आणि बहिणीचं लग्न झालेलं आहे.
हो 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 हो. बरं बरं, ठीक आहे, चालेल.
एकटाच आहे, मला भाऊ बहीण भाऊ नाही आहे दुसरा कोणी.
बरं, आता तुम्हाला अपेक्षा काय आहेत, म्हणजे समोरच्या पार्टीकडून अपेक्षा काय आहेत?
म्हणजे मुलगी चांगली असावी, की घर सांभाळून तिने नोकरी केली तरी काही प्रॉब्लेम नाही.
हं. बरोबर.
हो, नोकरी केली तरी चालेल, फक्त घर सांभाळून सगळ्या गोष्टी असाव्यात.
बरोबर बरोबर.
शिक्षणाची काही अट नाही आहे, असं काय नाही आहे.
हं.
फक्त मुलगी चांगली असावी.
हो, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हो.
हो, तुमचं काय पहिलं लग्नाचा काही इश्यूच नाही?
नाही नाही नाही, पहिलं लग्न नाही झालेलं, असं काही नाही.
<chuckles> बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे.
फक्त मुलगी 12वी पास तरी असावी, निदान.
हो हो, कळलं कळलं, खरं आहे ते.
त्याच्या खाली नको.
खरं आहे, खरं आहे. कारण नाही तर ते काय म्हणतात त्याला, <chuckles> ते घरात म्हणजे कसं सांभाळून घेणं महत्त्वाचं असतं. त्याचे आचार-विचार वेगळे असतात.
हो, थोडंफार तरी पाहिजे ना, काही शिकलेली नाही असं नको.
हो, आचार-विचार वेगळे असतात ना. शिक्षणामुळे खूप काही बदलतं.
हो हो.
हो, पण अतिशिक्षण पण नसावं. <laughs> बरं, ठीक आहे, ठीक आहे.
<laughs>
आणि ठीक आहे, चालेल. तुम्हाला मुलगी कुठली असावी, म्हणजे कोकण पण चालेल का किंवा काय पुण्यामध्येच पाहिजे किंवा इतर कुठे?
नाही, चालेल. पुण्यातल्या आसपास असेल तर कसं जरा विश्वासू असते ना.
खरं आहे, खरं आहे. चौकशी करायला बरं पडतं.
चौकशी करायला बरं पडतं. जर लांबची असेल तर थोडंसं मला वाटतं पुणे मुंबईची पण चालेल, कारण की तिकडे पण आहेत आमच्याकडे पुणे, मुंबई, सातारा, कोल्हापूर.
हो. हां.
फक्त अहमदनगर वगैरे त्या साईडचे नको.
बरोबर बरोबर. हो हो, नाही, कल्चर बदलतं पुन्हा.
हा, पूर्ण कल्चर चेंज होतं. आता सातारा कोल्हापूर कसं, तर त्या साईडला आमचं गाव आहेच आहे.
हां हां हां.
तिकडची पण चालेल आम्हाला. सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबई या चार ठिकाणचे चालतील.
हां. होय ना. हां हां, ठीक आहे, ठीक आहे. ठीक आहे, चालेल.
हो.
हां, मित्रांनो, हे बघा.
कोकणातली असेल तरी चालेल, कोकणात मराठा असेल तरी चालेल.
कोकण पण चालतं. हां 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 हां.
हो हो, चालेल. हे जवळ आहे ना, त्याचं काय एवढं हे वाटत नाही, चौकशी करतील असं.
हां. होय, खरं आहे, खरं आहे, खरं आहे. हो.
हो.
हां. मित्रांनो, हे बघा, हा जो मुलगा आहे, म्हणजे तुमच्या आजूबाजूला कोण बहीण असेल तुमची लग्नाची किंवा तुमच्या नात्यामध्ये किंवा कुठे, तर तिला हा मेसेज पोचवा. कारण कसं, हा जो मुलगा आहे त्याने स्वतःची प्रॉपर्टी स्वतः घेऊन ठेवली आहे. आता थोडंसंच लोन शिल्लक आहे, ते का लोन नाही म्हटलं तरी प्रत्येकाचं असतंच, पण याने चांगल्या ठिकाणी गुंतवणूक केली आहे आणि घरं स्वतःची आहेत तरीसुद्धा अजून त्यांनी घर घेतलं आणि प्रॉपर्टी हे करून ठेवली आहे, गुंतवणूक करून ठेवली प्रॉपर्टीमध्ये. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे हा मुलगा जो आहे तो BCom शिकलेला आहे. 1981 91मधला आहे आणि BCom शिकला आहे आणि नोकरी करतो आहे पुण्यामध्ये. 35,000 त्याला सॅलरी आहे. आणि या मुलाची अपेक्षा म्हणजे कसं, पुण्यामधील असल्यास उत्तम, कारण पुणे म्हणजे चौकशीला बरं. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, की जर कोण आपली चौकशी करत असेल तर वाईट वाटून कधीही घेऊ नका. कारण बऱ्याच ठिकाणी काय होतं की आपली चौकशी का करताय ते लोकं, म्हणजे आम्ही काय वाईट आहोत का, असं प्रत्येकाची भावना होते. ते हा विचार मनातून काढून टाका, कारण चौकशी हे करणंच गरजेचं आहे, सगळ्यात गरजेचं ते आहे. कारण काय, कारण आजकाल जे फसवणुकीचे फ्रॉड होतात त्यात चौकशी न केल्यामुळे होतात. तुमचं जे काय आहे ते एकमेकांना साफ साफ सांगा, असं काय नाही समोरच्याला पटलं तर पुढे जायचं, नाही पटलं तर कशाला अडकून पडता, असं काय नाही ना. त्याच्यामुळे कसं चौकशी हे करा, एकमेकांची खरी ओळख बिनधास्त सांगा, जे काय आहे ते काही सांगा, तुमचे जे काय असेल ते, म्हणजे कुठे लव्ह मॅटर असेल तरी तुम्ही बिनधास्त सांगा, कारण पर्याय असतात. जर तुमचा एखादा लव्ह मॅटर असेल तर दुसरा पर्याय आपण शोधून काढू शकतो. कारण कसं, कारण बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्यापैकी लोकं अशी आहेत की त्यांचे लव्ह मॅटर आहेत, ते आपण तिथे ॲडजस्ट करू शकतो. किंवा जर लव्ह मॅटर नसलेलं स्थळ पाहिजे तर असे कितीतरी स्थळं आहेत की अजिबात म्हणजे प्रामाणिकपणे लव्ह मॅटर त्यांचं नाही आहे असं, असे पण बरेच स्थळं आहेत, त्याच्यामुळे मिळतात स्थळं. पण आपण काय करतो, आपण मर्यादित फिरतो, मर्यादित ठिकाणी आपण चौकशी करतो, त्याच्यामुळे आपल्याला स्थळं मिळत नाहीत. आता हा जो आमचा उद्देश आहे, आम्ही सगळ्या ठिकाणी पोचतो आहे, प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात आम्ही पोचतो आहे. त्याच्यामुळे कसं इथे तुम्हाला चान्स आहे, इथे तुम्हाला स्थळ नक्कीच मिळणार आणि 100% मिळणार तुम्हाला. जोपर्यंत तुमचं लग्न जुळत नाही तोपर्यंत आम्ही ही जाहिरात अशीच ठेवतो, त्याच्यामुळे कसं कुठे धोका नसतो आमच्याकडून. तर मित्रांनो हे जास्तीत जास्त शेअर करायचं आहे, कारण आम्ही जे काय करतो काम ते तुम्हाला आवडलं तर शेअर करा. मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही नवरा मुलाचा संपर्क किंवा त्यांच्या नातेवाईकांचा संपर्क किंवा वधूचा संपर्क किंवा तिच्या नातेवाईकांचा संपर्क जे काय असेल ते आम्ही शेअर करतो. हे का करतो, कारण समोरच्या पार्टीला म्हणजे पटकन स्थळ मिळावं. समोरची पार्टी थकलेली असते, शोधून शोधून थकलेली असते किंवा म्हणजे त्यांना बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतं, कुठे फसवणूक झालेली असते. मग हे लोकं पेमेंट करायला कंटाळतात आणि जर त्यांनी पेमेंट नाही केलं तर मग लग्न होणार का? नाही होणार. मग त्या लोकांपर्यंत आपण पोचण्यासाठी आम्ही त्यांचा म्हणजे तुमचा लोकांचा संपर्क आम्ही शेअर करतो. म्हणजे याचा अर्थ काय की समोरची पार्टी एकमेकांशी बोलू शकते. आजकाल मध्यस्थावर विश्वास नाही. मध्यस्थ कसं, मध्यस्थाच्या आपण तावडीत गेलो की तिथे काय होईल ह्याची गॅरंटी आपण सांगू शकत नाही. एकतर आपली फोटोसहित बदनामी होणार, हे झालं, नाहीतर आर्थिक अडचण एवढी मोठी पडणार समोर की त्याच्यातून डोकं वर काढणं मुश्किल आहे. कारण बऱ्याच लोकांचे संसार असे उद्ध्वस्त झालेत की हे लोक लाखोची म्हणजे फसवणूक करतात मध्यस्थी लोकं आणि पूर्ण विकेला लावतात.
बरेच लोक कर्जबाजारी पण झालेले आहेत यांना पैसा देऊन देऊन असं. मग असे घटना पण घडत आहेत. मग ते घटना घडू नयेत यासाठी आम्ही हे जे काय फोन नंबर आहेत हे आम्ही शेअर करतो. आणि फोन नंबर शेअर करतो याचा अर्थ काय, आम्ही कुठे फसवणूक केली नाही आहे. फसवणूक केली तर नंबर शेअर करू का? नाही करणार. हे गोष्टी लक्षात घ्या. आणि बऱ्याच मॅट्रोमनींना मी आवाहन करतो, तुम्हीसुद्धा असं काम करा जेणेकरून कसं की कोणाची फसवणूक न करता त्यांचं कामं झाली पाहिजे, हा उद्देश पाहिजे. आणि तो उद्देश असेल ना तर एक आपलं नाव मार्केटमध्ये राहतं. आज बघा, आज म्हणजे मी आज 20 वर्ष पूर्ण झाली, म्हणजे 20 वर्ष अधिक झाली आम्हाला, पण आम्ही जे काम करत होतो त्यात आता अपयश येऊ लागलं. पण आता बघा, आता इथे कसं, इथे सक्सेसचा मार्ग दिसतो आहे. इथे कितीतरी लोकं एकमेकांशी बोलत आहेत. पण पूर्वी काय करत होतो आम्ही स्वतः मॅट्रोमनीसारखं आम्ही जमवत होतो, जुळवत होतो. पण तिथे आता काय झालं, आता मुलांचा मुलींचा विश्वास तुटला, कारण बऱ्याच ठिकाणी फसवणुकीचे प्रकार चालत आहेत. मग हे प्रकार बंद व्हावेत याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. प्रत्येकाविषयी म्हणजे जे म्हणजे आम्ही नाव कोणाची घेत नाही, पण प्रत्येकाच्या आयुष्यात जे घटना घडलेल्या आहेत त्या आम्ही थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केला आहे. बरेच व्हिडिओ बघा आमचे, कसे कसे लोकं फसू शकतात, कसं काय घडतं समाजात, आजूबाजूला काय काय घडत आहे, हे आम्ही बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत जेणेकरून लोकांना कळावेत. यात कुठलाही हेतू नाही आमचा की तुमचा फोटो दाखवून किंवा तुमचं प्रोफाईल दाखवून आम्ही पैसे कमवतो आहे, मुळीच नाही. तुमच्या प्रोफाईलवर एकही रुपया आम्ही कमवत नाही. तुमची जी जाहिरात घेतो तेवढंच मग आमचं उत्पन्न असतं, त्या व्यतिरिक्त आमचं प्रचंड काम असतं. फक्त एवढंच की तुमचं लग्न व्हावं. लग्न जुळल्यानंतर तुम्ही स्वतः सांगू शकता आम्हाला की बायोडाटा काका काढा, का आम्ही बायोडाटा तो काढून टाकू शकतो. असं आम्हाला काय तो ठेवायचा नाही आहे. बरेच मॅट्रोमनी असे आहेत की त्या म्हणजे त्यांच्याजवळ जी स्थळं आहेत त्यांची लग्न होऊन त्यांची मुलांची लग्न करायची आहेत आणि तरीसुद्धा त्यांची बायोडाटा तसेच पडून आहेत. असे कितीतरी आहेत. ते लोकं काय करतात, तुम्हाला फाईल भरपूर दाखवण्यासारखं साठी फाईल मुद्दाम भरून ठेवतात, तसेच ठेवून देतात बायोडाटा धुळकात. म्हणजे याचा अर्थ काय की तुम्हाला फक्त तुम्ही तिथे गेल्यानंतर म्हणा अरे बापरे एवढी स्थळं आहे त्यांच्याजवळ. मग त्याच्यामुळे काय होतं, तुम्ही पटकन तिथे पैसे भरून मोकळे होता, कारण दिसतं ते विकतं ना, त्याच्यामुळे तुम्ही फसता तिथे. पण तसं न करता तुम्ही सावध राहा, प्रत्येकाने सावध राहा. पैसा आहे आणि पैशापेक्षा तुमचं जीवन महत्त्वाचं आहे, तुमचं कॅरेक्टर महत्त्वाचं आहे, इतकं लक्षात ठेवा. त्याच्यामुळे जे काय करणार ते सांभाळून करा. इथे तुम्हाला जी माहिती असते ती आम्ही रेकॉर्डिंग स्वरूपात आम्ही ऐकवतो. रेकॉर्डिंग ऐकवतो याचा अर्थ काय, समोरची पार्टी खरी असते. बऱ्याच ठिकाणी बायोडाटा पण चुकीचे असतात, चुकीचे बायोडाटा छापले जातात, एकच बायोडाटा छापतात, बनवतात आणि त्याचे झेरॉक्स काढतात. असे पण पराक्रमी खूप लोक आहेत पैसे वाचवण्याच्या नादात. तर इथे तो विषय नसतो. इथे समोरची व्यक्ती कशी बोलते किंवा काय बोलते सगळं तुम्ही ऐकत असता. त्याच्यामुळे कसं त्यांना तुम्हाला समोरचं घर कळतं.
घरातले संस्कार कळतात, त्यांची भाषाशैली कळते, खूप काही गोष्टी कळतात तुम्हाला इथे. आणि त्याच्यामुळे कसं हे जे काय काम आम्ही करतो आहे हे बऱ्याच लोकांना आवडू लागलं आहे. बऱ्याच कमेंट आहेत, प्रत्येक व्हिडिओच्या खालती कमेंट बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की शेअर करणार आणि नक्की तुमचं बोट शेअरवर जातच जातं. कारण मी बऱ्याच लोकांना बघितलं आहे, काही लोकं असे पण आहेत की त्यांनी कुठलाच व्हिडिओ आयुष्यात शेअर केला नसेल, पण आमचे व्हिडिओ मात्र शेअर करतात. त्याचं कारण विश्वास. आम्ही जो विश्वास संपादन केला आहे तो महत्त्वाचा आहे. मग त्यासाठी तुम्ही मित्रांनो शेअर करा. या मुलाचं लग्न आपल्याला लवकरात लवकर जुळवायचं आहे. लवकर म्हणजे या महिन्यात जुळवायचं आहे. आमचं टार्गेट फक्त महिन्याचंच असतं. महिन्यात जुळायलाच पाहिजे हा आमचा हेतू आहे. पण केव्हा तरी चुकून एखादा महिना जास्त होऊ शकतो. कारण कसं आम्हाला अनुभव असा आला आहे, आम्ही आता हल्लीच हे सुरू केलं, पण असा अनुभव आला आहे की बरेच लोकं सांगतात की म्हणजे 4-5 दिवस झाल्यावरतीच त्यांना स्थळं येऊ लागतात, हळूहळू स्थळं येऊ लागतात आणि ते मग खुश आहेत, भरपूर खुश आहेत. आता एवढे लोक इतके खुश आहेत की तुम्हाला सांगायचं झालं तर स्थळं इतकी येतात की हे पकडू की ते पकडू असे गोष्टी जातात त्यांचे, इतकी स्थळं त्यांना येऊ लागलेत असं. आणि मुली स्वतः फोन करतात, मुलींना टेन्शन असतं आपलं कुठेतरी लग्न, आपला जो स्वप्नातला राजकुमार आहे तो आपल्याला खूप म्हणजे कशा प्रकारे पाहिजे हे मुली ठरवत असतात. आणि त्याच्यामुळे कसं प्रत्येकाचं मन वेगवेगळं असतं, त्याच्यामुळे मुली जे म्हणजे मुली अशा चिकटून जातात अशा व्हिडिओना आणि आपला राजकुमार शोधतात ते असं. धन्यवाद मित्रांनो, मी जास्त बोलत नाही, व्हिडिओ लांबणार आहे. आणि बघा आवडला तर तुम्ही शेअर करा. आणि हा मुलगा, या मुलाचं आपल्याला लग्न जुळवायचं आहे, पुण्यामध्ये शेअर करा. मित्रांनो कोकणात पण शेअर करू शकता, त्यांना कोकणातली पण मुलगी चालते, सातारा साईडची पण चालते, पण शक्यतो पुण्यामध्ये शेअर करा, कारण त्यांना तिथे चौकशी करायला बरी होईल. हां, आणि कुठल्या माझ्या भावंडा म्हणजे हे बहिणीनो, तुम्ही रागवू नका. जर कोण चौकशीसाठी आलं तर तुम्ही रागवू नका, कारण शेवटी प्रत्येकाने चौकशी केलीच पाहिजे. तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्हाला कळेल. हां, त्याच्यामुळे रागवू नका कोणावरती. जर चौकशी केली तर तुम्हीसुद्धा त्यांना सगळं व्यवस्थित स्पष्ट जे काय असेल ते तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.